जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, वह भारत देश है मेरा, वह भारत देश है मेरा. आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या देशपुत्रांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती दिली त्या देशपुत्रांना नमन करतो. आज जो आपण हा तिरंगा फडकवला आहे याचे स्थान आपल्या जीवनात खूप मोठे आहे. हा तिरंगा आपल्याला एकात्मतेचा संदेश देतो. यातील केशरी रंग त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे, पांढरा रंग शांतीचे प्रतीक आहे, तर हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे आणि निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे ना, ते प्रगतीचे प्रतीक आहे. आपल्या देशात प्रत्येक धर्माचे वेगवेगळे सण असतात, पण स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन मात्र प्रत्येक भारतवासियांचे सण आहेत. अनेक संत, साहित्यिक, शूरवीरांच्या निसर्गरम्य भूमीत आपला जन्म झाला हे आपले सौभाग्यच आहे. म्हणून तर वंदे मातरम म्हणत मातृभूमीला वंदन करण्याची परंपरा येथे रुजली. ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारक फासावर चढले, तेव्हा आपल्याला स्वातंत्र्याचा प्रकाश दिसू शकला. परंतु या बलिदानाची आज कोणालाच फिकीर नाही. पंधरा ऑगस्ट व सव्वीस जानेवारी या दोनच दिवशी आपल्याला आपल्या देशाची आठवण येते. हे योग्य आहे का? ने मज सीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा. यातून सावरकरांची तळमळ केवळ राष्ट्रावरून ठरत नाही, तर ती मातृभूमीवरील प्रेमावरून ठरते. राकेश शर्मा हा आपला पहिला अंतराळवीर. त्याला इंदिरा गांधींनी विचारले, ऊपर से हमारा हिंदुस्तान कैसे दिखाई देता है? तर या पट्ट्याने काय उत्तर दिलं मग तुम्हाला माहिती आहे का? सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. खरंच आपला भारत खूप सुंदर आहे, सुजलाम सुफलाम आहे. भारत माझा देश आहे, पण खरंच भारत माझा देश आहे का? प्रत्येकाने आपल्या मनाला विचारा. लोकमान्य टिळक म्हणतात, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. त्यांनी स्वराज्य मिळवून दिले खरं आहे, पण आपल्या देशात स्वराज्य कधी निर्माण होणार? परकीयांशी लढणं सोपं आहे, परकीयांशी लढणं सोपं आहे, पण स्वकीयांशी लढणं तितकंच कठीण, तितकंच कठीण. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी सर्वांना आवाहन केले, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. पण आता सर्वजण एकमेकांचे खून करण्यातच दंग आहेत. महात्मा गांधीजींनी अहिंसा, क्षमा, शांतीचा मंत्र लिहिला, पण सर्वत्र हिंसा सुरूच आहे. नव्या युगाच्या युवकांना जाण असली पाहिजे. जात, धर्म, पंथ याच्या पलीकडे त्यांची दृष्टी हवी. आता जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटते, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या, जरासे राहू द्या. हा बंद करा उत्पात, हा थांबवा आपला घात, हा बंद करा उत्पात, हा थांबवा आपला घात. सामर्थ्य न जाओ व्यर्थ, सामर्थ्य न जाओ व्यर्थ. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या, जरासे राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.